मी ना दिव्याला येऊनच झाले दहा बारा वर्ष. आम्ही मानपूरला राहायला होतो ना तेव्हापासूनच मी ह्या गोधडीचा व्यवसाय करते. त्या साईडला ना कराड सातारा भागची भरपूर लोक होते, त्यामुळे गोधडे माझ्याकडे भरपूर शिवायला असायचे. नमस्कार, तर बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिलाई काम दाखवलं होतं आणि त्याच्यामध्ये मी गोधडीही शिवलेली दाखवली होती आणि त्याला आपल्याला कमेंट आले होते की ताई पूर्ण गोधडी कशी शिवता त्याचा व्हिडिओ तुम्ही टाका. तर ह्या व्हिडिओमध्ये ना आपण तेच पाहणार आहोत की जुन्या कपड्यांपासून गोधडी कशी शिवायची आणि ह्याच्यात फक्त साड्याच नाही तर मी गाऊनचा सुद्धा वापर केलेला आहे. पहिल्यांदा तर बघा मी सर्व साड्या अशा जोडून घेतल्या, म्हणजे कसं आहे जोडून घेतले की असा चौकोनी आकाराची साडी आपली तयार होती. ह्या गोधडीला आहे ना आमच्याकडे पाच हाताची गोधडी म्हणते ती, म्हणजे पूर्ण आपली एक साडी जॉईंट करून ती अशी पसरवून ठेवायची. पहिली साडी हातरून झाली ना त्याच्यावर थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा, म्हणजे लादीवर नाही साडी हालत नाही. आता ह्या गोधडीला शिवून बरेच दिवस झालेत बघा, आणि बहुतेक ही सहा का सात साड्यांची गोधडी होती, पण ह्याच्यात नऊवारी साड्या भरपूर होत्या. आता ह्या गोधडीला नऊवारी साडी असल्यामुळे मी काय केलं, एक एक्स्ट्रा जी साडी राहते ना एकदा ह्या साईडनं दुमडली आणि एकदा त्या साईडनं दुमडली. आणि दिव्याला आल्यानंतर जरा गोधड्याचा व्यवसाय कमी झाला, पण नंतर जसं लोकांना माहीत पडेल ना तसं इकडे माझ्याकडे भरपूर गोधड्या शिवायला यायला लागल्या. आता इथं मुंबईत बघा जागा कमी असते ना, त्यामुळे खूप ऍडजस्ट करून गोधड्या भराव्या लागते त्या. आता बघता बघता आपल्या सर्व साड्या हातरून झाल्या त्या, पण मध्ये जो पातळ भाग राहिला ना तिथं आता ह्या कस्टमर दिलेल्या मॅक्शा मी हातरून घेते. आणि मॅक्शा हातरताना वरचा भाग मी कापून टाकून देते, कारण त्याला बटणं वगैरे असते ती, आणि त्या सुईत आली ना तर सुई मोडती. मग आता ही आपली शेवटची साडी हातरून झालेली आहे आणि ह्याला मी आता सुई दोऱ्याने जरा लांब लांब टाकं घालणार आहे. आणि टाकं घातल्यानंतर काय होतं, आतला जो कपडा आहे तो हलत नाही आणि ह्याच्यात गाऊन वगैरे असल्यामुळे ते हलण्याची शक्यता असते, म्हणूनच थोड्या थोड्या अंतरावर त्याला आपण हातावर शिलाई द्यायची. आता इथे शिलाई देण्यासाठी तुम्ही गोधडीचा जाडा धागा पण वापरू शकताय, पण माझ्याकडे तो अवेलेबल नव्हता म्हणून मी इथं आपला साधा जो शिलाईसाठी वापरते तोच धागा वापरला आहे. गोधडीला शिलाई मारून झाल्यावर असा रोल केलेला एक व्हिडिओ सुद्धा मी बनवला होता, पण तो कुठं गायब झाला काय माहित. पण गोधडी बघा अशी रोल करून घेतली ना की आपल्याला व्यवस्थित शिलाई मारता येते. पहिल्या दोन चार शिलाई मारताना बघा जरा असा त्रास होतो, पण एकदा गोधडी थोड्या अंतरावर गेली ना की मग पटपट शिलाई मारून होते ते. आता तुम्ही म्हणाल की एवढ्या लांब लांब शिलाई का घालत्या, तर ह्याच्यामध्ये ना शिलाई परत माझे मिस्टर घालते ते, मी आपली मला जास्त वेळ नसतो म्हणून त्यांना लांब लांब शिलाई मारून देते. पहिल्यांदा त्यांना काय शिलाई दे मारायला जमत नाही. ह्या गोधड्या शिवण्यामध्ये ना माझ्या मिस्टरांची मला खूपच मदत असते, ते जर मदत करत नसते ना तर मी आता गोधड्या शिवायला घेतल्या नसत्या, कारण आपल्याला केकच्याही ऑर्डर असते आणि दोन्ही कामं एकदम जमत नाहीत. आता बघू शकता तुम्ही की लांब लांब शिलाई मारून माझं काम पूर्ण झालेलं आहे. आता ह्याच्या पुढचं काम आहेत ना ते माझे मिस्टर करणार आहेत. आता इथं बघू शकताय की मध्ये मध्ये मिस्टरांनी शिलाई मारल्या, तर आता आपल्याला चौकड्याचा आकार द्यायचा आहे म्हणून परतही आपण तसाच रोल करून घेणार आहे गोधडीचा आणि आता चौकड्या मारून घ्यायच्या. आता इथं बघा चौकड्याची शिलाई मारायला ह्यांनी घेतलेला आणि त्यांचाही आता एवढा हात बसलाय ना की व्यवस्थित चौकड्याची शिलाई मारते ती. पहिल्यांदा थोडीफार मिस्टेक व्हायची, पण आता एकदम मस्त शिवा शिलाई काम करते ती. आता गोधडीला चौकड्या मारून झाल्या ना की बाजूची जी बॉटम द्यायची असते ना ती मला द्यावी लागते, कारण ती अजून ह्यांना जमत नाही. तर आता ह्याच्या पुढचं काम माझं आहे. आता हा ब्लाऊज पीस आहे ना कस्टमरने दिलाय गोट मारण्यासाठी, ह्याच्या बघा मी अडीच ते तीन इंचाच्या सर्व पट्ट्या काढून घेते आणि त्या पट्ट्या आहे ना आपण सगळ्या आता एकाला एक एकाला एक सगळ्या जॉईंट करून घ्यायच्या. करायचं म्हटलं ना की सगळंच काम सोपं वाटतं बघा. पहिल्यांदा तर मी बिडिंग फॉलच्या मिशनवर माझी स्वतःची एक गोधडी शिवली होती, ती मला छान जमल्यानंतर मग ह्या आम्ही मोठी मिशन घेतली. गोधड्याच्या बिझनेससुद्धा ना आम्हाला फायनान्शियली खूपच मदत केलेली आहे. आपल्या आपलं बारीक सारीक कामं करतो ना, त्यांना आपल्या घराला ना थोडासा हातभार लागतो. आता हा व्हिडिओ बघून ना आपल्या बऱ्याच ताईंच्या कमेंट डी एम येतील की आमची ही गोधडी शिवायची आहे, आम्ही क-, देऊ का तुम्हाला. तर बघा मी आता सध्या तर ना गोधडे शिवायचं बंद केले, कारण आपल्याला केकची ऑर्डरमुळे जमत नाही. पण हे कसे नेहमीचे जवळचे कस्टमर आहेत ना, त्यांना कितीही सांगा ते काय ऐकत नाहीत, गोधडी बळजबरी आणून देतात. मग मला जसा वेळ भेटेल तशी मी त्यांना ही शिवून देते. आता ह्या गोधडीची प्राइस म्हणाल ना तर मी आ-, साडेतीनशे रुपये घेतले. ह्याच्यापेक्षा छोट्या गोधड्या शिवल्या ना की त्याच्या अडीचशे घेते. काही जणींना पायपुसणी शिवून पाहिजे असते तेही मी देते शिवून. आता इथं बघता बघता बघा आपला गोठही मारून होत आला. आणि ह्या गोट मारताना ना आपण दीड इंचावर हा पट्टी धरायची आणि अशी दुमडायची एका साईडनं. तसा गोट मारणं पण सोपंच असतं, पण थोडंसं जे आपण पट्टी जोडणार आहे ना ती थोडीशी ताणून धरायची. म्हणजे जी पट्टी आपण जॉईन करतोय ना त्याला ताणून धरलं की चुन्या जास्त पडत नाही त्या. आता गोधडीचा गोट म्हणाल ना तर तो गोधडीचा एक प्रकारचा मेकअपच आहे. जेव्हा आपण गोधडीला गोट मारतो ना तेव्हा गोधडी एकदम छान दिसते. ही गोधडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुमच्याकडे गोधडीचे काय रेट आहेत ना हे सुद्धा मला नक्की सांगा. तुमच्यातला काही जणी जर गोधडी शिवत असला तर मला कमेंट करून नक्की सांगा की मला ही गोधडी जमली का शिवायला. आणि हो, गोधड्या शिवताना साड्या घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की त्याच्या टिकलेच्या डायमंडच्या वगैरे साड्या नसायला पाहिजेत, नाहीतर ह्या जर साड्या आपण गोधडीत घातल्या ना तर आपल्या मिशनच्या सुया नुसत्या खचाखच मोडत राहते त्या. बरेचदा मलाही असे प्रॉब्लेम आलेत, कस्टमर जरा डायमंड काढून देतात पण कुठंतरी त्यांचा जरी डायमंड राहिला ना तरी आपल्या सुया मोडायच्या त्या मोडते त्याच. आता ह्या गोधड्याच्या बिझनेसमध्ये ना भांडवल म्हणजे आपली जास्त मेहनतच ह्याला लागते. तसा काय धागा एवढा काय महाग नसतोय, पण ह्याच्यासाठी ना स्पेशल धागा येतो तोच वापरायचा, आपल्या साध्या गुंड्या वापरायच्या नाही त्या शक्यतो. आता बघता बघता इथे आपली मस्तपैकी गोधडी तयार झालेली आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.